श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. या गुरुवारी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. या उलट ज्या घरामध्ये भांडण तंटे होतात, वादविवाद होतात, तसेच जिथे अस्वच्छता असते तर तिथे अलक्ष्मीचा वास होत असतो. तर आपल्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी आहे ती जाण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी अगदी आपल्या घरामधील गरिबी दूर होण्यासाठी, आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी, तसेच तुमची कोणतीही इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही या दिवशी हा उपाय करू शकता. आता आपण प्रथम घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. त्या आंब्याच्या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही. त्या आंब्याच्या पानाने आपल्याला सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील आपण या दिवशी करायचं आहे. आपला किचन ओटा स्वच्छ धुवायचा आहे, स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि या हळदीने आपल्याला आपल्या किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. तर आपण किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपण गॅसवरती देखील स्वस्तिक काढावं. गॅसवरती स्वस्तिक काढत असताना आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने आपण गॅसच्या शेगडीवरती स्वस्तिक काढायचं आहे. थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचे आहे. तसेच आपण उंबरठ्याचं पूजन देखील करायचं आहे. उंबरठ्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य होत नसेल तर फक्त तुम्ही अगदी माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. या पावलामध्ये एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपण आपल्या दरवाजाच्या बाहेर शुभ लाभ देखील लिहायचा आहे. आता अगदी आपल्या दरवाजाच्या बाहेर शुभ लाभचं स्टिकर आपण लावलेलं असेल तरी पण आपण या दिवशी कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ लिहायचा आहे. अगदी मुख्य दरवाजावरती लिहिणे शक्य नसेल तर दरवाजाच्या दोन्ही साईडनं शुभ लाभ लिहिलं तरी पण चालेल. आपण जर असे आपल्या दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात, आपल्या घरात शुभ कार्य होत असतात. त्यामुळे असं शुभ लाभ आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या दरवाजावरती लिहिलंच पाहिजे. तसेच त्याला देखील आपण धूप दीप दाखवायचा आहे. तुळशीजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा आपण या दिवशी प्रज्वलित करायचा आहे.
आता या दिवशी विनायक चतुर्थी आहे, त्यामुळे आपण गणपती बाप्पाची देखील पूजा करायची आहे. बाप्पाला आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आता गणपती अथर्वशीचे पठण करावे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. एकवीस दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील तर या गोष्टी तुम्ही बाप्पाला अर्पण कराव्या. तसेच आपण आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि आपला उजवा हात बाप्पाच्या कानावरती ठेवायचा आहे आणि आपण ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा बाप्पाला सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आपण अगोदर जर ओम नमः शिवाय म्हणून आपली इच्छा सांगितली तर आपली इच्छा बाप्पा हे पूर्ण करत असतात, कारण भगवान भोलेनाथांचा आदेश हे भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हणावं आणि त्यानंतर आपली इच्छा सांगावी. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुमची नक्कीच पूर्ण होईल. या दिवशी आता आपल्याला विड्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता यासाठी आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहे. आता विड्याच्या पानांना मध्ये होल असेल, छिद्र असेल तर अशी विड्याची पानं घ्यायची नाही. तसेच आपण एक सुपारी देखील घ्यायची आहे. विड्याची पानं घेतल्यानंतर प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून ही पाने प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. या विड्याच्या पानांचे देखील खूप धार्मिक महत्त्व आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. आता आपण दोन विड्याची पाने घ्यायची आहे. आता एकाखाली एक आपण पान ठेवायचं आहे. पहिल्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. तसेच या विड्याचे पान आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. पानाचा देठ हा माता लक्ष्मीकडे राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. आपण जो काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो त्यासाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे प्रथम दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतरच हा उपाय आपल्याला करायला घ्यायचा आहे.
आता आपल्याला एक सुपारी देखील घ्यायची आहे. आता सुपारीला अगोदर आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही अगदी अभिषेक देखील करू शकता. आता सुपारीवरती आपल्याला थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे आणि कुंकू अर्पण करत असताना आपण श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आपण सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता सोळा वेळा श्री सुक्तम म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला श्री सुक्तम सोळा वेळा म्हणायचंच आहे. आता श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर ही जी काही सुपारी आहे ती सुपारी आपल्याला त्या विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. मग या विड्याच्या पानाखाली तुम्ही लाल रंगाचं कापड ठेवू शकता किंवा एखादा ताम्हण ठेवला तरी पण चालेल. त्या सुपारीला आपण परत हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आता यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम देखील अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही, नोकरी मिळत नाही, व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आता यानंतर ती सुपारी आणि ती विड्याची पाने आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे. अगदी दिवसभर आपण तिथेच ठेवायची आहे. संध्याकाळी आपण ती पाने तिथून उचलायची आहे. ती पाने तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता, निर्माल्यामध्ये टाकू शकता, पण ती सुपारी आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायची आहे. त्या सुपारीवरती आपल्याला थोड्याशा पाच अखंड अक्षदा देखील ठेवायच्या आहे. आपण ज्या विड्याच्या पानावरती अक्षदा अर्पण केल्या होत्या त्याच पाच अखंड अक्षदा आपल्याला त्या सुपारीमध्ये ठेवायच्या आहे. आता ही जे काही पोटली आहे ती पोटली आपण आपल्या मुलांकडे देऊ शकता. ज्या पण मुलांच्या अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर त्या मुलाकडे आपल्याला ही सुपारी ठेवायला द्यायची आहे किंवा अगदी तुम्ही देवघरामध्ये देखील ठेवू शकता. किंवा जर तुम्हाला वाटत असेल की घरामध्ये नजरबाधा आहे किंवा घराची काही केल्या प्रगती होत नाही तर आपण दोन काळे मिरे घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये काळे मिरे असतात, ते काळे मिरे घ्यावे आणि त्या सुपारीमध्ये दोन काळे मिरे टाकायचे आहे आणि ही सुपारी आपल्या दरवाजाच्या आतमधल्या साईडने आपल्याला बांधायची आहे. यामुळे देखील आपल्या घरावरती कोणतंही संकट येणार असेल तर ते संकट हे दूर होत असतं व आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. आता मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर ही सुपारी तिथून तुम्ही सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.